नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या युट्यूब चॅनलमध्ये मी nilesh sir आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका. तिथून तुम्हाला आपण जे काही सर्व GR हे जे काही पाहत असतो, तसेच आपण संध्याकाळच्या वेळेला जे काही आपण GR हेडलाईन्स या जे काही पाहत असतो, सर्व विभागातर्फे आलेले जे काही सर्व GR हे पाहत असतो, ते तेथून तुम्हाला त्याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ असणार आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरून मिळून जातील. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी हा वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फेचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता, महिला व बाल विकास विभाग दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक बावन्न ऑब्लिक का सात अ असा आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे की आत्ताचा आलेला हा नवीन GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. मित्रांनो, नेमकी अधिकारी तसेच कर्मचारी यांच्या वेतनासाठी निधी हा किती वितरित केला जाणार आहे हे सर्व आता आपण समोर जाणून घेऊयात. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येत असते. सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक एक्स एक मुख्य लेखा शीर्ष बावीस छत्तीस पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी तसेच कर्मचारी यांचे माहे जानेवारी दोन हजार सव्वीसचे वेतन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक दोन मधील लेखा शीर्ष उद्दिष्टाकरिता रकाना क्रमांक सात प्रमाणे एकूण रुपये बारा कोटी सत्याहत्तर लाख फक्त इतका निधी हा वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजना म्हणजेच एकात्मिक बाल विकास विभागामार्फत जे काही असणारे अधिकारी तसेच कर्मचारी जे काही आहेत यांचे माहे जानेवारी दोन हजार सव्वीसचे जे काही वेतन आहे ते अदा करण्याकरिता एकूण जो काही निधी आहे तो म्हणजे की बारा कोटी सत्याहत्तर लाख एवढा जो काही निधी आहे हा वितरित तसेच खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, GR आहे हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.